भरपूर गिफ्ट आले आपल्याला काही, मिठाई, पेढे, सोन्या चांदी ते घेऊन चाललो आता घरी, बघू काय.
आता हे लोक घरी येतात ते आम्ही चाललो नाश्ता करायला.
मोमोज, चिकन, कुरकुरीत.
जेवायला काय?
स्टीम मोमोज.
आणि रात्री रात्री झोपता डिनर.
नवरीची पूर्ण आणि पूर्ण फॅमिली आहे गाईस. तर इकडे फायनली नवरा नवरी जेवायला बसले आहे, तर मस्त जेवतात ते. मस्त डान्स केला, कॉंग्रॅच्युलेशन. 100 मला चॉकलेट खायला. बाबू, तुझा डान्स कधी? बाबू सोरो, तुझा डान्स पुढच्या वर्षी. नाच नाच. फायनली झालेला आहे प्रोग्राम. ए, व्हिडिओ पाठवला ना आल्या. तर आता यांना बुका देणार आहे, कारण का आता यांना जायचं बिचारांना. कधी थांबलो जे डान्स बघितला, मस्त झाला बोलतात डान्स. ठीक आहे, तुम्ही पण सांगा कमेंट बॉक्समध्ये कसा डान्स झाला आमचा. बाबू राहतच नाही माझ्याकडे, नाही तर पहिले यायचा नाही रे. त्यांना ना असं ठिकाणी आलं ना, मग ते चिडचिड करतात. एसके ये ना, ओ एसके. शुभमचे मित्र आहे सर्व, छोट्यापणी सर शुभमचे हा सर्व मित्र. हसा रे, स्माईल करा. आता काय बन आहे ना.
वहिनीला नाही घेतलं दादा.
तर हा जो ग्रुप आहे तो माझा ग्रुप आहे, जिमचा वगैरे. आम्ही सगळेजण जिमला असतो सोबत.
सो गाईज, ब्लॉग कंटिन्यू करायच्या आधी आज मी तुमच्यासाठी आणि आमच्यासाठी असा प्रोडक्ट घेऊन आले जे आम्ही खूप हेल्प म्हणजे आम्हाला हेल्प करतं एग बॉईल करण्यासाठी. आणि माझा नवरा तुम्हाला माहितीच आहे, जिमसाठी खूप त्यांना अंडी लागतात दिवसाला. सो आणि पटकन असतं गॅस, आमचे तिन्ही पण मोकळे नसतात कधी कधी, तर त्यांना अंडी बॉईल करायला नेहमी गॅस एक लागत असतो. त्यासाठी मी डोकं लावलं आणि ऑर्डर केले अगरचं एग बॉयलर, ज्यासाठी तुम्हाला गॅसची गरज नाही आहे. हे इलेक्ट्रॉनिकवरतीच तुमची अंडी हे बॉईल करतात आणि विदिन 3 मिनिट्समध्येच 8 अंडी एका टाईमला तुम्ही बॉईल करू शकतात. सो कसं यूज करायचं मी तुम्हाला सांगेल. आणि याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे, एक तर तुम्ही एक हे बॉईल करू शकता किंवा सेकंड ऑप्शन तुम्हाला आहे की तुम्ही 4 पोचेस म्हणजे याच्यामध्ये बनवू शकतात, एक फोडून असे टाकून. सो ते पण तुम्हाला दाखवेल मी. आणि आधी पहिले आपण एक बॉईल करून बघूया. तर एक बॉईल करण्यासाठी तुम्हाला याच्यामध्ये एक हा मेन युनिट दिलेला आहे आणि आतमध्ये कंटेनर दिला आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही अंडी ठेवून इथे पाणी टाकून खाली हे बॉईल करू शकता.
सो हे खूप इझी आहे आणि हे प्लग दिलं तुम्हाला तिकडून ऑन करायचं आहे आणि ॲटोमॅटिक हे स्विच ऑफ होतं जेव्हा हे तुमचे एग बॉईल होतात तेव्हा. सो तुम्हाला काय करायचं गरज नाही, फक्त ऑन करून ठेवायचं. पहिले आम्ही खाली पाणी टाकलेलं आहे कंटेनरमध्ये आणि त्याच्यावरती आपण बॉईलसाठी जे स्टे दिलेला आहे ट्रे, त्याच्यावरती आपण एग तिथं ठेवणार आहेत. बटन स्टार्ट केलं आणि ऑन केल्यानंतर ही लाईट्स ऑफ होईल तेव्हा आम्हाला वाटेल का एग बॉईल झाले.
तर काही तुम्ही बघू शकता इकडे बॉईल झालेलं आहे आणि अंड्याला हे पण आलेलं आहे मस्तपैकी चीर आणि पूर्ण बॉईल होऊन रेडी.
फक्त विदिन 3 मिनिट्समध्येच झालेले आहेत आणि यांचं जिम डाएट तर प्रॉपर आज रेडी झालेलं आहे. सो तुम्हाला काय बोलायचं आहे पब्लिकला?
मी खुश झालो खरंच, मी खुश झालो आणि thanks so much बायको, कारण आता माझी बॉडी मस्त बनवते. कुठे पण फिरायला गेलो तरी घेऊन जाणार सोबत.
सो गाईज, तुम्हाला पण ऑर्डर करायचं असेल अगर एग बॉयलर, सो नक्कीच जाऊन तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, इकडून जाऊन ऑर्डर करू शकता.
बाबा कसा वाटला डान्स आमचा? काल बसवला आम्ही 1 तासामध्ये पहिल्यांदा. कसा वाटला? छान का? कसा होता डान्स? काल बसवला अर्ध्या 1 तासामध्ये असंच. चला जेवण करू. जेवले का तुम्ही? अजून बाकी आहे डान्स?
नाही झाले.
परत करू.
कसं होतं आमचं सरप्राईज?
सगळे खूप चांगलं होतं.
डान्स मस्त होता, फक्त स्पीकरचा
पण सिरियसली
डान्स पण मस्त,
आवाज कमी ना.
आमचा बसला नव्हता काल तुमचं
काल रात्री घरी जाऊन बसलो आम्ही इकडनं,
पण छान झाला, छान झाला.
नाही सर्व चांगले झाले डान्स.
आज मोठं गाणे घातले ना, आम्हाला जमणारच नाही, लक्षात नाही राहणार.
ए बाबू बाबू दे.
ते फक्त लाईटने घोल केला, नाही तर मस्त झालेला.
रात्री 3 वाजेपर्यंत प्रॅक्टिस केली.
ती
रात्री गेले आम्ही, इथलं गेलं तर प्रॅक्टिस केली. घे एखादं जेवायचं का? एखादंच घे घे घे. काय काय खरं का?
डान्स खूप छान झाला.
पहिल्यांदा पहिलं मला नाचताना असं कधी नाचलो मी?
नाही, दुसऱ्यांदा पण
कुठे नाचलो? नाही मी कुठे नाचलो?
कोमलच्या बेबी शॉवरला केलेला.
कुठे डान्स कुठे केला? बसलेला असा राजा सारखा
कोमलच्या बेबी शॉवरला
नाही केला डान्स. हे मी बेबी शॉवरला डान्स केला कोमलच्या, बसलेलो का नाही ते सर्व नाचले. हा पहिला होता स्कूलमध्ये करायचो पहिले.
छान झालं, मस्त झालं. स्कूलमध्ये नव्हतं डान्स करत काय हो?
कसा केलं डान्स? डान्स करायचो मी, करायचो म्हणून तर एवढं हे होतं प्रॅक्टिस, डोकं होतं.
सेकंड टाइम एवढा तू जोशमध्ये नाचला, एकदम कॉन्फिडन्स आला. पहिले टाइम थोडा नर्वस होता, नंतर एकदम कॉन्फिडन्स.
राग आला ना, लाईट गेली ना. कोण ग तू? मला नाही आवडत. गुलाबजामुन आणला तरी शोधून. जेवण करून घेऊया. राईस आहे, डाळ आहे, पुरी भाजी, मस्तपैकी पापड. नाही संपला.
घ्या ना माझं.
नाही नको गोड नको बस. आ सलाड आणलाय काय गुलाबजामुन जागी. फायनली नवरा नवरी जेवायला बसले आहे, तर मस्त जेवतात ते.
आत्या, सुनबाई आवडली का?
जोडी कशी आहे? छान आहे ना?
काढला ना, काढला आता. चाल अमोलदा चालला, थांब ना अमोलदा, रात्री जा उद्या संडे.
माय बरोबर 4-5 जण आहेत.
पुढे
मला घ्या बरं का त्याच्यात.
हा मग अमोलदा, आता अमोलदाचं लग्न बाकी बस. शुभमचं झालं आटपला, आता तू तिथे बाबू झोपला आता फायनली बिचारा. आणि फोटोशूट चालू आहे यांचा. प्रोग्राम खूप मस्त झाला, डान्स पण खूप मस्त झाले, जेवण झालं, सर्व झालं. आता फोटोशूट होईल, लास्ट केक कटिंग होईल आणि मग नंतर जाणार आपल्या घरी. SK काय SS bakers cake कुठे? फॅमिली पूर्ण.
ब्लॉग घेऊ ना.
भाऊने केक बनवून आणलाय, स्पेशल केक. कोणत्या SS bakers का घेणे?
हो.
वाव, तर तुम्ही ऑर्डर करू शकता, खाली दिलेल्या कॉन्टॅक्टवर कॉल करा. भरपूर ऑर्डर द्यायला. बाजूला हा व्हॅल्यू नाही केकची. नवरीची पूर्ण आणि पूर्ण फॅमिली आहे गाईस. तर इकडे बाबा, आई, त्यांच्या आजी बाबा सर्वजण आहे, छोटे पोरं, पूर्ण फुल फॅमिली पोरीवालींचे. आणि तिची बहीण, भाऊ नाही म्हणजे. आणि इथे आहे ते आमची अख्खी फॅमिली इथे. चला आपली फॅमिली चला. आम्हाला जेवण करून आलं ना, होईल ना त्याची व्हिडिओ.
घेऊन बसली 10,000.
बोला बोला, आता चालू केले व्हिडिओ, चालले घरी आता. Bye bye. सर्वांचे डान्स आहे ना. परत नाचू ना आपण, एकसाथ डान्स बसूया आता लग्नामध्ये, लग्नामध्ये. चलो बाय बाय. चला SKच्या मैत्रिणी सर्व घरी गेल्या, आता आम्ही पण निघूया. 5चा खाली करायचं आहे. अहो फॅन बंद झाली, AC बंद झाली आहे. यांचा फोटोशूट बाकी आहे नवरा आणि नवरीचा, ते झाल्यावर निघूया. इथे पूजा दिदी बसली आहे. चला अय परी, परी चल डान्स करू आपण दोघं. नाही नाही बोलते बाबू आमचा.
झाला नाही फायनली पूर्ण हॉल बनवला आला, पण फोटो का संपत नाही. शुभम ये ना, खालती काढू ना, त्याला घे ना. चला, काय बोलतेस काय?
हे राहत नाहीये.
राहतच नाही आमच्याकडे.
आता हे लोक घरी येतात ते आम्ही चाललो नाश्ता करायला.
मोमोज, चिकन कुरकुरीत.
जेवायला काय?
स्टीम मोमोज.
आणि रात्री रात्री झोपतात डिनर.
दादा दादा तुझं
विसरला आपल्याला काय? आताच विसरला, विसरलं आपल्याला. शुभम घेतच नाही.
दादा आम्हाला घेतोय का नाही?
हो ना, विसरला शुभम.
सांग ना कसं काढायचं.
आता काय झाला? हो हो. हे कोण आहे? 2 मिनिट में चेंज डान्स आहे काय? लगेच चेंज करून लगेच डान्स स्टार्ट.
आत नाही घातलं का? वरतून काढलं डायरेक्ट फक्त. आत नाही घातलं का मी?
चला चला.
ये ना लवकर, ये ना इथे. ये लवकर ये.
चला, बाय बाय. आता डायरेक्ट लग्नात भेटूया. कॉंग्रॅच्युलेशन. पार्टी पाहिजे आम्हाला जोरात, नॉनव्हेज पार्टी.
ती कोणतरी घेत होतं म्हणून मी वाचली.
एकदा चेक कर का राहिलं का, चार्जर बिर्जर घेतलं का? हा? दे, दे. दे, ब्लाऊजचं वर्कची डिझाईन खराब होईल.
होते आणि जाताना.
हे बघा, येताना कशी आलं ते जाताना असंच असतं. संपलं आपलं काय. पैसे खलास झाले. अरे मिठाई खायची आहे, मिठाई. भरपूर गिफ्ट आले आपल्याला काही. मिठाई, पेढे, सोन्या, चांदी ते घेऊन चाललो आता घरी. बघू काय चाललं.
हे काढून घे बोर्ड पटकन. राहू बे, राहू बे.
ए, राग आला बाबूला पप्पी घेतली तर. राग आला बाबूला, मामीने पप्पी घेतली तर.
बाबू ये.
फायनली घरी चाललोय. झाला प्रोग्राम मस्त एकदम ठीक, एकदम पाहिजे तसा झाला, मस्त झाला ना.
मजा आहे.
ड्रेस एसकेचा लोक, सर्वांचा लोक भारी.
फक्त लग्नच करायचं बाकी होतं अर्धा साखरपुडा म्हणजे अर्धा लग्नच झालेलं असतं.
हा ना, लग्न झालं असतं अजून 2 तासात झालं लग्नाचा अर्धा. अंगठी पण घातली आता.
हार घालायची बाकी.
बघू अंगठी, शुभमच्या अंगठीची डिझाईन बघा. हा हा, ही माझी अंगठी. मध्येच काय बोलले तुम्ही ह्याचा नाही आहे ती सांगतोय.
दे पप्पी दे फिशला, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी.
लवकर लवकर लवकर.
गाईचा पूजा तिथे पुण्यावरून आलती. तर एसकेच्या आत्याची मुलगी सखी आणि ते जिजू आहे कुठे? हा हे बघ इथे जिजू, बाबा, अण्णा. आत्या कुठे? इथे आई आहे. तर तुम्हाला सांगतो मी, नीट सांगतो एकदम. तर काका काकी इथे. आत्या कुठे गेली? ही आत्या आहे, म्हणजे कोमलच्या पप्पांची सखी बहीण. तर ह्यांच्या त्या मुली आहे, त्या ह्यांच्या मुली आहे दोघी. एक मुलगी घरी गेली. काकाने बघा का बरे फ्लॅट केले. काकाच्या फ्लॅटची होम टूर तुम्हाला दाखवतो. हो ना, पहिले असं नव्हता. मी नाही केला काका, मी व्हॉट्सअपला पाठवलं काकाला, मी व्हॉट्सअपला पाठवलंय. मस्त वाटतं पोहोचतो काका. गणपतीला मजा येईल आता. काका त्या लाईटीवाला नका आणू परत, नंतर बिघडून टाकेल तो लाईटीवाला. आता फायनल आम्ही आलो एसकेचे. आता मजा बघा एसकेचे.
आता काय नाही माझ्या सकाळी खाली.
निघली निघली. लावताना एवढा टाइम लागतो ना, किती टाइम लागला?
दिसते मला आता सगळं.
दोघा उडूसा तिचा.
मी दिसते ना? हॅलो.